जळगावच्या जामनेर येथे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदासाठी बिनविरोध निवड झालेली आहे. या ठिकाणी जे विरोधातले राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, श-, शिवसेना शिंदे गट असेल किंवा, अ, इतर Congress चे जे उमेदवार असतील यांनी या ठिकाणी माघार घेतल्यानंतर आता साधना महाजन जे आहेत या नगराध्यक्षपदी जे आहेत बिनविरोध विजयी झालेले आहेत. आपल्यासोबत साधना ते आहेत, काय सांगणार ताई, जळगाव जिल्ह्यातली पहिलीच जागा ही मंत्री गिरीश महाजन यांच्या बालेकिल्ल्यात नगराध्यक्षपदासाठी तुम्ही विजयी झालेला आहात.
सर्वप्रथम जामनेरवासियांचे मी मनापासून आभार मानते. जामनेरच्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीशजी महाजन यांनी मला पुन्हा संधी दिली, त्यांचेही आभार मानते. आणि सर्व कार्यकर्ते
अ, गेल्या, अ, जर काही वर्षांचा विचार केला तर आपल्याकडेच भाजपकडेच ही जामनेरची नगरपालिका राहिलेली आहे. आता सुद्धा नगराध्यक्षपदी म्हणून तुम्ही सूत्र सांभाळणार आहात. अ, औपचारिकता फक्त आता निवडणुकीची बाकी राहिलेली आहे. अनेक तुमचे नगरसेवक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी बिनविरोध विजय होताना पाहायला मिळत आहेत.
आता शहराचा अजून राहिलेली अपूर्ण कामं पूर्ण करू आणि शहर जामनेर शहर स्वच्छ, सुंदर आणि विकसित करण्याचा आमचा मानस आहे.
आतापर्यंत आपण निवडणूक लढवत आलेला आहात, यंदा पहिल्यांदाच आपण या ठिकाणी बिनविरोध विजय झालेला आहे, कसा आनंद आहे?
आणि आनंद म्हणजे अपेक्षितच, अचानकच झालं आहे.
अच्छा, अ, तर, अ, जामनेर शहरामध्ये झालेला विकास आणि मंत्री गिरीश महाजन यांचं नेतृत्व यावर जामनेरच्या जनतेने विश्वास ठेवला आणि त्याचीच प्रचिती म्हणून या ठिकाणी जे आहे पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये बिनविरोध झाल्याचा मोठा आनंद या ठिकाणी साधना महाजन यांनी व्यक्त केलेला आहे.
सगळ्यांचे आभार मानते त्याबद्दल.
आणि भविष्यामध्ये जी आहे विकासाची जी परंपरा आहे ही अशीच या ठिकाणी अविरत सुरू राहील असा देखील त्यांनी विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.